तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की आपण सातत्यानं mhada किंवा सिडको संदर्भात जे काही अपडेट आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. आणि आपण हेही सांगितलं होतं की येणाऱ्या काही काळामध्ये अपकमिंग 1 ते 2 महिन्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या सोडती जाहीर होणार आहेत. त्याच्यामध्ये ठाणे म्हाडाची ठाणे मंडळाची सोडत जवळजवळ 4000 घरांसाठी असणार आहे, मुंबई मंडळाची सोडत जवळजवळ 5000 घरांसाठी असणार आहे. त्याशिवाय सिडकोची 22,000 घरांची योजनासुद्धा जाहीर केली जाणार आहे. पुण्याची योजनासुद्धा जवळजवळ 2,500 ते 3,500 घरांसाठी जाहीर केली जाणार आहे. या चारही योजना आता कुठेतरी म्हणजे या योजनांची तयारी सध्या सुरू आहे त्या त्या संबंधित विभागामध्ये. पण आज मित्रांनो आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत आणि ती म्हणजे सिडकोच्या माझे पसंतीचे सिडकोचे घर संदर्भात. कारण गेल्या लॉटरीमध्ये या घरांना हवा तसा प्रतिसाद न मिळाल्यामुळे आता कुठेतरी या घरांची विक्री प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर केली जाणार असल्याचं वृत्त आहे. आणि या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर जे काही माझे पसंतीचे सिडकोचे घर या योजनेअंतर्गत जवळजवळ 22,000 घरे उपलब्ध केली जाणार आहेत. आणि सगळे घरे मित्रांनो वाशी, जुईनगर, खारघर, मानसरोवर, खांदेश्वर, कळंबोली, द्रोणागिरी आणि तळोजा या नोड्समध्ये उपलब्ध केली जाणार असल्याचं समजलेलं आहे. मागील लॉटरीतील अनेक घरे शिल्लक मित्रांनो त्या किमती परवडत नसल्यामुळे किंवा किमती जास्त असल्यामुळे कुठेतरी त्यांना अनेकांनी घरे रिटर्न केली होती. अनेकांना आपल्या चॉईसनुसार घरे मिळालेली नव्हती आणि म्हणून कुठेतरी त्यांनी सुद्धा ती घरे सरेंडर केलेली होती. आणि अनेकदा सरेंडर करून सुद्धा अनेकांची अनामत रक्कम सुद्धा अद्यापही परत आलेली नसल्यामुळं तेही कुठेतरी आता ही अनामत रक्कम परत मिळवण्यासाठी झटत आहेत. आणि म्हणून कुठेतरी आता येणाऱ्या लॉटरीसाठी कसा रिस्पॉन्स मिळतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण आता इथे मात्र ह्या घरांची विक्री व्हावी यासाठी नियमामध्ये काही बदल केले जाणार आहेत. आणि आता जे काही घरे आहेत माझे पसंतीचे सिडकोचे घर या योजनेअंतर्गत मागील लॉटरीतील 16,000 घरे आहेत जी शिल्लक घरे आहेत. नव्याने जी जुईनगर आणि द्रोणागिरी या ठिकाणी घरे आहेत ती 6,000 घरे आहेत. अशी एकूण 22,000 घरे सिडकोतर्फे जाहीर केली जाणार आहेत. असे एक वृत्त आपण मागे सुद्धा पाहिलेलं होतं. आता नेमकं आकडा किती असेल हे कन्फर्म सांगू शकत नाही, पण एक अंदाजित आकडा सांगितला की 22,000 घरांसाठी असणार आहे. आणि त्याचं कॅम्पेनसुद्धा सिडकोने आपल्या सोशल माध्यमातून सुरू केलेलं आहे. म्हणजे वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरती, म्हणजे फेसबुक असेल, यूट्यूब असेल, ट्विटर असेल, त्यांचं इन्स्टा पेज असेल, याच्यावरती हे सगळे जाहिरात सिडकोने सुरुवात केलेली आहे की लवकरच सिडकोची लॉटरी ही आपल्यासाठी येणार आहे. पण आता मात्र एक जे वृत्त मिळाले ती या घरांची विक्री प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावरती केली जाणार असल्याचं वृत्त आहे. म्हणजे तशी माहिती सूत्राकडून मिळाल्याचं वृत्त आहे. आता हे वृत्त मित्रांनो आजच्या लोकमत या वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये स्पष्टपणे काही बाबी अधोरेखित केलेल्या आहेत. आणि म्हणून कुठेतरी ही जी काही घरे आहेत जे अनेक म्हणजे शिल्लक आहेत, जी पडून आहेत, आता जर प्रथम येण्यास प्रथम प्राधान्यानुसार जर आणली तर त्याही नियमामध्ये काही प्रमाणात बदल केले जाऊ शकतात. म्हणजे प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य याला इन्कमची अट नसते, त्याला डोमिसाईलची सुद्धा अट नसते आणि मग कुठेतरी ह्या अटी शिथिल केल्या जातील का हाही प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जात आहे. आणि जर ह्या अटी शिथिल केल्या जात असतील तर त्यालाही कुठेतरी विरोध होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. आणि म्हणून जर ही घरे प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य तत्वावर काढली गेली तर मग त्याला इन्कमची अट नसल्यामुळे तुम्हाला इन्कम सर्टिफिकेट लागणारच नाही. पण डोमिसाईल जर अट कमी केली तर मात्र कुठेतरी इथे एक थोडाफार वाद निर्माण होऊ शकतो आणि ते साहजिकच आहे. आता जी काही घरे आहेत मित्रांनो, वाशीची घरे आहेत जी 76 लाखाला 1 BHKचे घर होतं, 322चा कार्पेट एरिया. त्याच्याशिवाय खारघर या ठिकाणी 2 BHKचे घर होतं, 540 कार्पेट एरिया होता, जवळजवळ 97 लाखाला. आणि ह्या कुठेतरी किमती सर्वसामान्यांच्या आवाक्यामध्ये आहेत असं जरी बोललं जात असलं तरी फक्त सर्वसामान्यांचेच नाही, मध्यमवर्गीयाच्या आणि चांगला पगार असलेल्यांच्या, ज्यांचं उत्पन्न 10-10, 15-15 लाख रुपये, त्यांनाही ही घरे कुठेतरी परवडणारी नाहीत, त्यांनी सुद्धा ही घरे नाकारलेली आहेत. कारण आपण पाहिलेलं आहे की जो LIG उत्पन्न ग्रुप आहे त्याला 6 लाखापेक्षा जास्त 80 उत्पन्नाची अट आहे. म्हणजे 6 लाखापेक्षा जास्त किती असो त्याला लिमिट नाही आहे, कमाल मर्यादा नाही, फक्त किमान मर्यादा 6 लाख आहे. आणि म्हणून कुठेतरी तुमचं उत्पन्न 10 लाख आहे, 12 लाख आहे, 15 लाख आहे, 20 लाख आहे तरी ते लोकंसुद्धा या योजनेसाठी पात्र होती, पण त्यांनी सुद्धा या ठिकाणी अर्ज केले नाही, कारण त्यांना माहीत होतं की कम्पेअर टू मार्केट रेट ही घरे आपल्याला गुंतवणुकीच्या दृष्टीने फायदेशीर ठरणार नाहीत. आणि म्हणून खारघरसारख्या ठिकाणी जे प्राईम लोकेशन आहे, स्टेशन लागून आहे, तिथे सुद्धा रिस्पॉन्स कमी आहे. वाशीसारख्या ठिकाणी सुद्धा रिस्पॉन्स कमी मिळालेला आहे. आणि म्हणून कुठेतरी खांदेश्वर, मानसरोवर याही ठिकाणी बऱ्यापैकी रिस्पॉन्स कमी आहे. पण फक्त खांदेश्वर, मानसरोवर आणि खारघर सेक्टर क्रमांक 14 हे जर 3 लोकेशन सोडले आणि बामणडोंगरी सोडलं तर इतर ठिकाणी खूप कमी प्रतिसाद असल्याचं दिसून आलेलं आहे. आता नेमकं या बातमीनुसार जे काही मानसरोवर, खांदेश्वर, जुईनगर आहे किंवा वाशी आहे या ठिकाणी जे काही घरे येतील त्याच्यामध्ये 1 BHK आणि 2 BHKची घरं असणार आहेत. आता फक्त एवढंच पाहणं महत्त्वाचं आहे की ही जी काही घरे विक्री केली जाणार आहेत ती जर प्रथम येणाऱ्या प्रथम प्राधान्यानुसार काढली तर त्याला खरंच रिस्पॉन्स मिळेल का, आणि जर रिस्पॉन्स मिळत असेल तर किती प्रमाणात रिस्पॉन्स मिळेल, ही सगळी घरे विक्री केली जातील का, हाही प्रश्न आहे. परंतु मागील लॉटरीचा जर अनुभव बघितला तर इन्कमच्या दृष्टीने विचार केला तर नक्कीच या घरांना रिस्पॉन्स मिळणार नाही जोपर्यंत या घरांच्या किमती कमी केल्या जाणार नाहीत. आता याची जाहिरात लवकरच प्रसिद्ध केली जाणार आहे मित्रांनो. जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये याची जाहिरात प्रसिद्ध केली जाऊ शकते असा आमचा वैयक्तिक अंदाज आहे. आणि त्यानंतरच आपल्याला समजेल की नेमका वाशीच्या किमती काय आहे, जुईनगरच्या किमती काय आहे. विशेषतः जुईनगरवरती जास्त हायलाईट आहे मित्रांनो आणि अनेकांचं लक्ष हे जुईनगर याच प्रकल्पाकडे लागलेलं आहे. अनेकांना जुईनगर हा प्रकल्प आवडलेला आहे, प्रोजेक्ट आवडलेला आहे, लोकॅलिटी आवडलेली आहे, मार्केट रेट म्हणा किंवा इतर ज्या काही बाबी आहेत त्याच्या दृष्टीने खूप संयुक्त किंवा सोपस्कर किंवा सोयीचं ते स्टेशन ठरणार आहे. आणि म्हणून जुईनगर या ठिकाणी खूप चांगला प्रतिसाद मिळेल अशी जरी शक्यता वर्तवली गेली तरी त्याच्या किमती जर प्रमाणामध्ये असतील, किमती जर परवडणारे असतील तरच तिथे रिस्पॉन्स मिळू शकतो. आणि आता मागील लॉटरीप्रमाणे तेथील घरेसुद्धा रिकामी राहू शकतात. आणि म्हणून आता आम्ही सुद्धा वाट बघतोय की कधी या सिडकोची जाहिरात प्रसिद्ध होते आणि काय किमती ठरवल्या जातील, काय नियम ठरवले जातील, काय अटी असणार आहेत आणि नेमकं या घरांच्या संदर्भात सिडकोकडून काय महत्त्वाची पावलं उचलली जाऊ शकतात हेच आपल्याला येणाऱ्या काही काळामध्ये समजणार आहे.
मित्रांनो, सिडकोच्या नंतर लगेच मी जसं सांगितलं की म्हाडाची ठाणे असेल, पुणे असेल, konkan असेल, मुंबई असेल, या सगळ्या लॉटरीज लवकरच जाहीर होणार आहेत आणि त्यासाठी सुद्धा तुम्ही आवश्यक डॉक्युमेंटची तयारी करून ठेवा. आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून सगळे डॉक्युमेंट्स काय लागणार आहे, तुम्हाला काय तयारी करावं लागणार आहे, ऑनलाईन अर्ज कसा करायचा, ऑनलाईन रजिस्ट्रेशन कसं करायचं, ही सगळी माहिती आम्ही सातत्यानं देत असतो. म्हणून जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या काही काळातील ज्या काही लॉटरीज आहेत त्याची इत्यंभूत माहिती आपल्यापर्यंत पोहोचत राहील. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.